वाशी बाजारपेठ 2 दिवस बंद राहणार आहे. बाजारपेठ 25 आणि 26 जानेवारीला बंद ठेवण्यात येणार आहे. मराठा आंदोलकांचा मुक्काम नवी मुंबईमध्ये असणार आहे. 26 जानेवारीला मनोज जरांगे पाटील यांची तोफ मुंबईमध्ये धडकणार असून नवी मुंबईतील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पाचही बाजारपेठा आज बंद ठेवण्यात आलेत. आज नवी मुंबईत मनोज जरांगे पाटील यांची राहण्याची व्यवस्था कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये करण्यात आलेली आहे. पाचही बाजारपेठांमध्ये शुकशुकाट पसरलेला पाहायला मिळतोय. आपल्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. कविता, वाशी बाजारपेठ 2 दिवस बंद राहणार आहेत. बाजारपेठ 25 आणि 26 जानेवारीला बंद राहणार आहे. काय अधिकची माहिती?
नक्कीच मराठ्यांचे नेते जे आहेत मनोज जरांगे पाटील हे उद्या मुंबईमध्ये येणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आज नवी मुंबईमध्ये त्यांचा मुक्काम आहे. नवी मुंबईमध्ये तब्बल 2 ते 2.5 लाख जे मराठे आंदोलनकर्ते आहे, मराठे मोर्चेकरी आहेत, ते या एपीएमसी बाजारपेठेमध्ये राहण्याची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर तब्बल 2 ते 3 हजार पोलीस जे आहेत ते नवी मुंबईमध्ये तैनात करण्यात येणार आहे. नवी मुंबईमध्ये हे पोलीस जे आहेत ते मैदानात उतरलेले पाहायला मिळत आहे. कोणतीही अघटित घटना घडू नये याची सर्व खबरदारी जी आहे पोलीस प्रशासनाने घेतलेली आहे. त्याचबरोबर नवी मुंबई वाशीमध्ये जी असणारी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे याच्यातल्या पाचही बाजारपेठा आहेत त्या पूर्णपणे बंद करण्यात आलेल्या आहेत. एपीएमसी प्रशासनाने जे आहे व्यापारी वर्ग, माथाडी वर्ग, मापाडी वर्गांना आवाहन केलं होतं की एपीएमसी मार्केट जे आहे, बाजारपेठा ज्या आहेत, पाचही बाजारपेठा बंद करण्यात याव्या. त्याचंच जे आहे ते आवाहन जे आहे व्यापारी वर्गाने पाळलेलं आहे आणि त्याच्या पार्श्वभूमीवरती जे आहे एपीएमसीच्या पाचही बाजारपेठा बंद करण्यात आलेल्या आहेत. नीलम.
कविता, यामुळे शेतकऱ्यांचा लिलाव बंद असेल, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची सुद्धा शक्यता आहे.
नक्कीच यामुळे जे आहे शेतकऱ्यांचा जो लिलाव जो आहे तो बंद आहे, परंतु आवाहन केल्याप्रमाणे जे आहे आजच्या दिवशी जे आहे फक्त भाजी मार्केट जे आहे ते सकाळी 8 वाजेपर्यंत चालू ठेवण्यात आलं होतं. 8 नंतर जे आहे ते पूर्णपणे बंद करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आजच्या पूर्ण दिवसापुरते जे आहे पाचही बाजारपेठांचे व्यवहार जे आहेत ते पूर्णतः बंद राहणार आहेत. नीलम.
कविता, आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने मराठा समाज मुंबईकडे आता निघालेला आहे. नवी मुंबईमध्ये आज असणार आहे, तर मोठ्या प्रमाणात पोलिसांचा सुद्धा चोख बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवण्यात आला. त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
नक्कीच पोलिसांचा चोख बंदोबस्त जो आहे तो संपूर्ण नवी मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे. तब्बल 2.5 ते 3 हजार पोलीस जे आहेत ते मैदानात उतरलेले आहेत. कोणतीही अघटित घटना घडू नये याकडे विशेष लक्ष दिलेले आहे. त्याचबरोबर नवी मुंबईतील संपूर्ण विभागामध्ये संपूर्ण ठिकठिकाणी जे आहे चौका चौकामध्ये जे आहे हे पोलीस तैनात करण्यात आलेले आहे. कोणतीही अघटित घटना घडू नये याकडे विशेष काळजी जी आहे ते पोलिसांमार्फत देण्यात येत आहे. नीलम.
कविता, वाहतूकमध्ये काही बदल करण्यात आलेला आहे का? त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
नक्कीच जरांगे पाटील जे आहेत ते मुंबईकडे कूच करणार आहेत. आज लोणावळ्यावरून ते जे आहे पनवेलच्या मार्गे नवी मुंबईमध्ये येणार आहेत. त्यामुळे वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. पनवेलच्या ज्या एक्सप्रेस वे वरून येणारी जी वाहतूक आहे, हायवेवरून जी येणारी वाहतूक आहे ती वळवण्यात आलेली आहे. आतल्या रस्त्याने ज्या वाहतूक येणार होत्या, काही जे छोटे रस्ते आहेत ते बंद करण्यात आले असून वाहतूक जी आहे ती पूर्णपणे एक्सप्रेसवेने वळवण्यात आलेली आहे. नीलम,
सध्या आपण पाहतोय की सर्वच ठिकाणी मराठा आंदोलकांसाठी त्यांच्या स्वागतासाठी एक वेगळी तयारी करण्यात आलेली आपण पाहतोय. नवी मुंबईमध्ये तशा प्रकारची काही तयारी करण्यात आली आहे का?
नक्कीच नीलम, जरांगे पाटील जे आहेत हे दुपारच्या दरम्यान जे आहेत ते पनवेलमध्ये येणार आहेत. पनवेल येथील कळंबोली सर्कल येथे त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. पनवेलमध्ये त्यांचं स्वागत झाल्यानंतर पनवेल पासून ते खारघरपर्यंत जे आहे टप्प्याटप्प्यांवरती त्यांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यानंतर जे आहे बेलापूरमध्ये जे आहे त्यांचं जंगी स्वागत करण्यात येणार आहे. बेलापूरवरून नवी मुंबई एपीएमसी मार्केटपर्यंत जी आहे ही त्यांचा जो पायी मोर्चा जो आहे तो एपीएमसी मार्केटमध्ये येणार आहे. आणि त्यानंतर जे आहे संध्याकाळच्या दरम्यान एपीएमसी मार्केटमध्ये जरांगे पाटील यांची मोठी सभा देखील आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेनंतर जे आहे उद्या सकाळी 8 ते 8:30च्या दरम्यान जितक्या लवकर जमेल तितक्या लवकर जे आहे ध्वजारोहण करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पाया पडून जे आहे हा मोर्चा मुंबईकडे कूच करणार आहे. नीलम.
कविता, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. मराठा आंदोलकांचा आज नवी मुंबईमध्ये मुक्काम असणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता नवी मुंबई कृषी बाजारपेठ या ठिकाणी आता 2 दिवस बंद ठेवणार आहे.